पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत कॉर्नर सभांना आता वेग आला असून बुधवारी दुपारी चिन्ह वाटप होताच तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडूनही शहरात विविध माध्यमातून रिक्षा हे निवडणूक चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी प्रचारात जोमानं सुरुवात केली आहे. बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी येथील ज्ञानेश्वर नगर प्रभाग क्रमांक 10 येथे तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके व या प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार संजय जवाहरलाल बंदपट्टे व साधना सुधीर धोत्रे यांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभेत परिसरातील नागरिकांची, विशेषतः डॉक्टर प्रणिती भालके यांचं भाषण ऐकण्यासाठी महिलांची मोठी गर्दी झाल्याचं दिसून आलं.
आपलं विजन पुढं काय असेल ते ताईंनी पण सांगितलं आणि दादानी पण सांगितलं.
यावेळी मनसे नेते दिलीप धोत्रे, उमेदवार संजय बंदपट्टे यांनी आपल्या भाषणातून या परिसरातील नागरिकांना वर्षानुवर्ष त्याच त्याच समस्यांसाठी करावा लागणारा संघर्ष मांडत तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या हाती सत्ता देण्याचं आवाहन या ठिकाणी केलं.
या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले भगीरथदादा भालके, तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रणिताताई भालके, तसेच या भागातील सर्व सुज्ञ मतदार या सर्व.
तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके यांनी इथल्या परिसरातील समस्या मांडत त्या सोडवण्यासाठी मतदान रूपी आशीर्वाद मागितला. तर भगीरथ भालकेंनी केलेल्या आक्रमक भाषणातून विरोधकांकडूनही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर नाही तर व्यक्तिगत टीका टिप्पणी करून वेगळ्या वळणावर नेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप करीत विरोधकांच्या विकास कामांचे दावे कसे फोल आहेत हे जनतेसमोर मांडलं. यावेळी बोलताना पहा काय म्हणाल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके.
राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, अहिल्याबाई होळकर, माता रमाई, झाशीची राणी लक्ष्मीबाई, फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या विचारांना वंदन करते. आज संविधान दिन आहे. संविधान दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहते. सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित माझे पती आदरणीय भगीरथ दादा भालके, आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय साधनाताई सुधीर धोत्रे, दुसरे उमेदवार संजयजी बंदपट्टे आणि मी स्वतः नगराध्यक्ष पदाचा उमेदवार प्रणिता भगीरथ भालके. समोर उपस्थित तरुण सहकारी, ज्येष्ठ मार्गदर्शक आणि माझ्या माता भगिनी, मैत्रिणी आणि तरुण सहकारी. खरं तर आता संजूदादांनी सांगितलं की सुधीर दादा त्यांचा वॉर्ड सोडून इथं त्यांच्या सोबतीला आले. खरं तर या वार्डाचा विकास करण्यासाठी आम्ही जय वीरूची जोडी तुम्हाला दिली. दादांनी सांगितलं की आपल्याकडे नगरपालिकेचा 2.5 वर्षाचा कालावधी होता. त्या काळामध्ये नानांच्या माध्यमातून या सुधीर दादा असतील, संजू दादा असतील यांच्या माध्यमातून 2 हायमास्ट, 2 पाण्याच्या टाक्या, घरकुलाची जी योजना इथं राबवली गेली, अशा अनेक उपक्रम नानांच्या काळामध्ये कमी कालावधी मिळालेला असताना देखील आपण जी कामं केलेली आहेत आणि जी कामं अपूर्ण राहिलेली आहेत ती पुढे घेऊन जाण्यासाठी कुठेतरी तुमच्या साथीची गरज आहे. इथं उपस्थित सगळ्याच महिला ज्या आहेत त्या माझ्या रोजच्या परिचयाच्या आहेत, रोजचा संपर्क आहे आपला इथला. काल मी इथं चहाला थांबलेले असताना माझी ताई मला म्हणाली की गेली 25 वर्ष मी इथून कामाला तिथं हॉस्पिटलपर्यंत जाते आणि आजही रोड इथला तसाच आहे, घाण तशीच आहे, गटार तशीच आहे, कधीही ती स्वच्छ केली जात नाही. येता जाताना खूप त्रास होतो, कुठेतरी मनाला चटका लावून जाती ही वेदना होती की किती दिवस आपण या घाणीत राहायचं आहे. माझा उपस्थित पुरुषांच्या तुलनेत महिलांना या गोष्टीचा जास्त त्रास होतो. इथं उपस्थित महिलांनी मला हात वर करून सांगायचं की किती दिवस ह्या घाणीत आपण जगायचंय, कुठं तर बदल घडवायची गरज आहे का नाही? हात वर करून सांगा की गरज आहे की नाही बदलायची. आज आपल्या पंढरपूरचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर आपल्याला कुठंतरी आपला माणूस, आपल्या वेदना जाणून घेणारा माणूस तिथं नगरपालिकेत पाठवण्याची गरज आहे. आज कुठल्याही समस्याला सामोरं जात असताना रात्री कितीही वाजता तुम्ही सुधीर दादाला फोन करा किंवा संजू दादाला फोन करा, ही पोरं तुमच्या पाठीमागे येऊन भक्कम उभा राहण्यासारखी आहेत. दुसरा कोणता असा उमेदवार आहे की तुमच्यासारख्या गोरगरिबांच्या हाकेला धावून येणारा, याचा विचार करण्याची ही गरज आहे. आज पंढरपूरमध्ये या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना अनेक प्रश्न समोर उभे राहतात की गेली 40 वर्ष सत्ता असताना देखील कुठलाच विकास आपल्या तालुक्यात झालेला नाही. आणि आज कुठला अजेंडा, असा कुठली ब्लू प्रिंट तुम्ही घेऊन उतरलाय की येणाऱ्या 5 वर्षात ती पूर्ण करणार आहात तुम्ही? गेली 40 वर्षात तुमच्या हातून एकही काम चांगलं घडलेलं नाही आणि आता पुढच्या 5 वर्षात तुम्ही काय करणार आहात? वेळोवेळी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आज संविधान दिन आहे आणि संविधानाने दिलेला अधिकार नगराध्यक्ष पदाचा एक महिलेचा आहे. इथं भरपूर महिला आहेत. मी वेळोवेळी समोरच्या विरोधकाला आव्हान करते की महिलेचा अधिकार महिलेसाठी मर्यादित राहू द्या. समोर येऊन बोला, उमेदवाराला त्यांचे विजन मांडण्याची संधी द्या, पण कुठंतरी उमेदवाराला पाठीमागं ठेवून त्या ताईंचा आवाज दाबण्याचा प्रयत्न समोरचा त्यांचे मिस्टर असू द्या, लक्ष्मण शिरसट असू द्या किंवा त्यांचा मुलगा विक्रम शिरसट करत आहेत, कुठेतरी हे थांबलं पाहिजे. खरं तर हा संविधानाने आम्हाला दिलेला अधिकार आहे, आमचा अधिकार हिरावून घेण्याचा प्रयत्न ते करत आहेत. इथं उपस्थित महिलांना मला सांगायचं आहे की तुमचा आवाज नगरपालिकेत पोहोचवणारा उमेदवार तुम्हाला पाहिजे की घरात बसून कुणाच्या तर खांद्यावर बंदूक ठेवून काम करणारा उमेदवार तुम्हाला पाहिजे? मला मी उत्तर मागते तुमच्याकडून की तुमच्या वेदना जाणून घेणारा उमेदवार पाहिजे, तुमच्या घरापर्यंत येऊन घेणार काम करणारा उमेदवार तुम्हाला पाहिजे की कुठेतरी 4-4 10-10 हेलपाटे नगरपालिकेत घालायला लावणारा उमेदवार तुम्हाला पाहिजे? हे तुम्ही मला हात वर करून सांगा. आपल्याला सन्मानाने जगायचं असेल आणि आपला स्वाभिमान जिवंत ठेवायचा असेल तर येणाऱ्या काळात 2 तारखेला मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून माझा अनुक्रमांक आहे 2, विजयाची खूण नंबर 2 आणि संजू दादा आणि साधनाताईचा अनुक्रमांक 1 आहे आणि आपलं चिन्ह आहे रिक्षा. काल झालेला प्रकार प्रत्येक व्यक्तीने पाहिलाय नगरपालिकेत, कशा प्रकारे आपल्यावर अन्याय अत्याचार करून दमदाटी करून आपला आवाज दाबण्याचा प्रयत्न केला होता. पण आम्ही देखील संविधान हाताशी धरून तिथं आमच्या न्यायाची लढाई लढत असताना तुम्ही सगळ्यांनी बघितले काल नगरपालिकेत झालेला जो प्रकार आहे, तर तिथं तो प्रकार मी माझ्या हक्कासाठी करू शकते, तर नक्कीच उद्या तुमच्यावर कुठलीही काही काही होऊ द्या, मी तुमची लेक म्हणून, तुमची एक सहकारी म्हणून तुमच्या सोबत असेल अशी एक विश्वास तुम्हाला देण्यासाठी इथं उभा आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये कुणी काही सांगू द्या, कुणी काही तुम्हाला सांगू द्या, कुठालाही कुठल्याही भूलथापांना बळी पडायचं नाही. येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वसामान्यांचा आवाज जर नगरपालिकेत पोहोचवायचा असेल तर रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या तिन्ही उमेदवारांना भरपूर मतांनी विजय करण्याचं काम तुम्ही करायचं आहे. आपलं एक मत कशासाठी पाहिजे? आपला आवाज नगरपालिकेत पोहोचण्यासाठी पाहिजे. इथं अनेक महिला आहेत, आपलं एक मत कशासाठी पाहिजे? तर आपल्या महिला सक्षमीकरणासाठी पाहिजे. आपलं एक मत कशासाठी द्यायचं आहे? तर नगरपालिकेत महिलांसाठी ज्या योजना येतात त्या कधीच आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत, त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपलं एक मत, प्रामाणिक मत योग्य उमेदवारांना द्यायची गरज आहे. आज इथं उपस्थित कितीतरी महिला हातावर पोट घेऊन जगतात, त्यांना कितीतरी समस्याला सामोरं जावं लागतं, पण आपली दखल कुणीही घेत नाही. मंदिर परिसरात हातावर काम करणाऱ्या, हातावर पोट घेऊन जगणाऱ्या बायकांना तिथं कशा प्रकारची वागणूक दिली जाते ही तुम्हाला सगळ्या मायमाऊलींना माहित आहे. साधं रोजगार कामावर जायचं म्हणलं तरी आपल्याला घरातून कितीतरी समस्यांना गटार तुंबलेले असते, घरात पाणी शिरलेलं असते, अशा कितीतरी छोट्या गोष्टीला मोठ्या गोष्टींना सामोरं जाऊन आपल्याला कामावर जावं लागतं आणि माघारी आलं तर परत तोच उद्योग आपल्याला मागे लागलेला असतो. तर कुठंतरी हे थांबवायचं असेल, आपल्या हक्काची लढाई आपल्याला लढायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे आणि ही वेळ तुमची आहे.
माझी आहे. परिवर्तन जर घडवायचं असेल, बदल जर घडवायचा असेल तर रिक्षा हे चिन्ह लक्षात ठेवायचं. माझे 7-8 हजार बांधव माझा प्रचार करत आहेत. प्रत्येकाला आव्हान करते की रिक्षा प्रत्येक एक वार्डापासून ते 18 वार्डापर्यंत अशी फिरली पाहिजे की विरोधकांची झोप उडाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, विरोधक सुद्धा आपला प्रचार करत आहेत. त्यांनी ज्या गाड्या लावलेल्या आहेत त्या देखील रिक्षा आहेत. रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून संजयजी बंदपट्टे असतील, साधनाताई धोत्रे असतील आणि मी प्रणिता भगीरथ भालके यांना प्रचंड मतांनी विजय करा, एवढंच बोलते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.